त्याच्यावर मी काही उत्तर देणं प्रशस्त वाटत नाही. ज्याची कोणाची तक्रार आहे त्यांनी इलेक्शन कमिशनला करावी. असं घडलं असतं तर मी इथे उभी नसते. सलग पाचवी निवडणूक आम्ही हँडल करतो आहोत. आम्ही विरोधी पक्षात असताना त्यांनी 15 आमदार लावले होते. त्यांचा आत्मविश्वास कमी झाल्याचं लक्षण, आमच्या भाषेत चिडी असल्याचं लक्षण आहे. निवडणूक झाल्यावर त्यांचं असं बोलणं त्यांचा आत्मविश्वास कमी झाल्याचं लक्षण आहे.
परळीनी लोकशाहीची एकूणच गनिमा ठेवली होती देशभरात, त्या परळीमध्ये असं दुर्दैवी आहे हे प्रकार जे घडलेत ते.
त्याच्यावर मी काय
ए बाप रे.
जी कोणाची तक्रार आहे ती इलेक्शन कमिशनला करावी, ते बघून घेतील काय आहे.
पण ताई, रोहित पवार यांचं जे म्हणणं आहे की परळीमध्ये असा प्रकार घडला, तुम्हाला असं वाटतंय का की हे सगळं घडलेलं आहे?
असं घडलं असतं तर मी इथे उभी नसते. ही पाचवी लोकसभा आम्ही हँडल करतोय आणि आतापर्यंत जेव्हा आम्ही विरोधी पक्षात होतो, 15 आमदार लावले होते त्यांनी, तेव्हाही ते असंच म्हणाले होते. त्यांचा मला वाटतं त्यांचा आत्मविश्वास कमी झाल्याचं आणि थोडं त्याला म्हणतो आम्ही खेड्याच्या भाषेत चिडी नेसल्याचं लक्षण दिसतंय. ह्या निवडणूक झाल्यानंतर अशा घटना घडल्या असं त्यांचं म्हणणंच त्यांचा आत्मविश्वास कमी झाला.
एक रोहित पवार यांनी अशाच पद्धतीचं जे वक्तव्य आणि ट्विट जे आहे ते सुजय विखे यांच्या संदर्भात पण केलं होतं. पैसे वाटले जात आहेत, पैसे पकडून देतोय आम्ही, अशा पद्धतीचं ट्विट त्यांनी त्या निवडणुकीत केलं होतं.
प्रत्येकाच्या ट्विटवर किंवा बोलण्यावर उत्तर देणं मला पसंत नाही. मी त्यांच्याविषयी बोलत नाही. आपण माझ्यासमोर आलात, माईक म्हणून सन्मान करते. आता मला जे बोलायचं ते मी भाषणात बोलते.
ओके.